ताबडतोब मागे घ्यावा. आणि महाराजांच्या विषयी काही राजकीय कुत्र्यांनी जे वक्तव्याची गरळ ओकली ना, त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावा. कारण माझं महाराष्ट्र साधन आहे. छत्रपती शंभू राजांना जे धडे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिले, ते काय धडे दिले, कोणतं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण केलं होतं, कोणते संस्कार माझ्या शंभू राजांमध्ये महाराजांनी घडवले होते. कारण माझे राजे एकशे चाळीस लढाया लढले, पण एक सुद्धा लढाई हरले नव्हते शंभू राजे. कारण औरंगजेब पाच हजार सैन्य घेऊन कुत्र्यासारखा त्यांच्या मागे पळत होता, तरी शंभूराजे त्यांना कधी सापडले नाही. पण आपलीच अवलाद अवलाद खोटी ठरली. आपलीच अवलाद आज जे राजकीय मतांच्या भिकासाठी जे लाचार होत आहेत ना धर्माबद्दल, त्या काळातही महाराजांच्या काळामध्ये शंभू राजांना पकडून देण्याचं काम त्यांनी आज केलंय. आजही मी असं म्हणेल, जे फितूर झाले आहेत ना त्यांचीच अवलाद आज अमोल मिटकरी असेल, जितेंद्र आव्हाड असतील, त्यांचीच आज अवलाद आहे. माझ्या राजांनी कोणतं धाडस माझ्या राजांनी कोणतं धाडस निर्माण केलं होतं? शंभू राजांच्या बाजूला दीड हजार सैन्य उभं होतं. दीड हजार सैन्यानी वेढा टाकला होता शंभू राजांना, तरी शंभू राजे घाबरले नाही, नाही घाबरले. दिलेर खान म्हणला, अरे शंभू राजांना पकडा. शंभू राजांनी नुसतं मागं बघितलं ना म्हणून हजार दीड हजार सैन्य मागे सरकत होती. ताकद शंभू राजांमध्ये होती. शेवटी दिलेर खान ओरडला, अरे साखळ दंड आणा, दोर आणा, वाघ पकडावा तसं शंभू राजांना पकडला. आणि औरंगजेबाच्या समोर ज्यावेळेस उभा केलाय ना, त्यावेळेस शंभू राजांचं मरण समोर दिसत होतं, पण घाबरले नाही. ते औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून बघत होते, नाही घाबरले माझे राजे. शेवटी औरंगजेबांना बोल संभा, हार किसकी और जीत किसकी. त्यावेळेस शंभू राजे म्हणले, अरे पायातील बेड्या काढ, हातातील साखळ दंड काढ, संभाजी तोंडाला सांगणार नाही हार किसकी और जीत किसकी. संभाजीची तलवार सांगेल हार किसकी जीत किसकी.